येस, नमस्कार, गुड इव्हनिंग. मॉडर्न हिस्ट्रीचं समर्पणमध्ये आजचं 9वं सेशन आहे आपलं, एकच सेशन बाकी आहे याच्यानंतरचं. तर आजच्या 9व्या सेशनमध्ये आपण टॉपिक कोणता कव्हर करणार आहोत, तर भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये महत्वाची भूमिका बजावलेले काही व्यक्ती असतील, काही समाज घटक असतील, तर त्यांच्याबद्दलचे आजचे 5 प्रश्न आहेत, ज्याच्यामध्ये मग महिलांची भूमिका, फॉरेनर्सची भूमिका, परदेशी व्यक्तींची भूमिका असेल, महत्वाचे काही व्यक्तिमत्व जसे की जवाहरलाल नेहरू असतील, सुभाष बाबू असतील, महात्मा गांधी असतील, त्यांच्यावरती आजचे सगळे 5 प्रश्न आपण डिस्कस करणार आहोत. नंतर एक जे सेशन राहिलेलं आहे आपलं ते आहे पोस्ट इंडिपेंडन्स इंडियावरती, स्वातंत्र्योत्तर भारतावरती आहे. आणि त्याच्यामध्ये मग MPSCचा जर विचार केला तर संयुक्त महाराष्ट्र चळवळीवरती पण एक प्रश्न त्याच्यामध्ये असणार आहे. ठीक आहे, त्या पद्धतीने आपण ओव्हरऑल सिलेबस याच्यामध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर मग वेळ न घालवता आजचे क्वेश्चन्स सगळे डिस्कस करायला सुरुवात करूया. ठीक आहे, तर याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे स्वातंत्र्य लढ्यातील महिलांच्या भूमिकेची चर्चा करा. ठीक आहे, स्वातंत्र्य लढ्यामध्ये महिलांची जी भूमिका राहिलेली आहे, महत्वाची भूमिका राहिलेली आहे, टप्पे त्याचे आपण वेगवेगळे करू शकतो. कशा पद्धतीने महिलांनी एक सकारात्मक भूमिका तिथं बजावलेली होती या भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये, तर त्याच्याशी संबंधित प्रश्न आहे. प्लेन सिंपल प्रश्न आहे, परंतु मग तो महत्वाचा असणार आहे आपल्यासाठी. ठीक आहे, याला घेऊन प्रश्न UPSC ने मेन्सला मागं वेगवेगळ्या अँगलने विचारलेला आहे. हा खूप सिंपल क्वेश्चन इथं सिलेक्ट केलेला आहे, याला घेऊन खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारलेले आहेत. तर गांधींच्या कालावधीमध्ये महिलांचा सहभाग वाढला होता, तशा अनुषंगाने एक प्रश्न विचारलेला आहे.
जाती धर्माची बंधनं झुगारून पारंपरिक त्यांच्या भूमिकेतून बाहेर पडून महिला कशा या स्वातंत्र्य लढ्यामध्ये मशाल वाहक बनल्या होत्या ते स्पष्ट करा, असा एक प्रश्न विचारलेला आहे. अशा वेगवेगळ्या अँगलने महिलांना घेऊन प्रश्न आपल्याला विचारलेला आहे UPSC मेन्सला ऑलरेडी. त्यामुळे हा टॉपिक आपल्यासाठी महत्वाचा आहे. बेसिक जरी हा क्वेश्चन जरी आपला रेडी असला तरी वेगळ्या अँगलने जरी प्रश्न विचारला तरी आपल्याला कंटेंट फक्त त्याच्याशी रिलेटेड तिथं टाकता येतो. त्यामुळे मग एक बेसिक प्रश्न आपण त्याच्यातला इथं डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, आता याच्यामध्ये इंट्रोडक्शन जी इथं टाकलेलं आहे, ठीक आहे, इंट्रोडक्शन जी टाकलेलं आहे तुम्हाला थोडासा फरक दिसत असेल, ठीक आहे, याच्यामध्ये आणि याच्यामध्ये. ही इंट्रोडक्शन कुठली टाकलेली आहे तर मॉडर्न हिस्ट्रीचे जे पुस्तक स्वतः मी ते बनवलेलं आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या अनुषंगाने, ज्ञानदीप अकॅडमीचं ते पब्लिकेशनचं बुक आहे, तर त्याच्यामधला तो कंटेंट जो आहे तो तिथे उचलून टाकलेला आहे. ठीक आहे, ते इंटेन्शनली टाकलेला आहे का तर ते जे पुस्तक आहे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नसाठी मराठी मीडियममध्ये त्याच्यासारखा सोर्स तुम्हाला भेटणार नाही. मराठी मीडियममध्ये या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नच्या अनुषंगाने प्रिलिम्स आणि मेन्स दोन्ही अँगलने ते बनवलेलं आहे. मग त्याच्यातलं एक सॅम्पल तुम्हाला लक्षात यावं, इंट्रो पण त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, असे टॉपिक सुरू होत असताना कन्क्लुजन पण टाकलेलं आहे, मेन बॉडीमध्ये पण कोणते मुद्दे यायला पाहिजे ते देखील टाकलेलं आहे. असा डिस्क्रिप्टिव्हच्या अँगलने परिपूर्ण असं सगळं ते पुस्तक बनवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, तर त्याच्यातली इंट्रोडक्शन आहे. ठीक आहे, एक सॅम्पल जस्ट बघून घ्या की कशा पद्धतीने तिथं तो कंटेंट सगळा वापरलेला आहे. इंट्रोडक्शन तिथं कशी नमूद केली, ब्रिटिश वसाहती राजवटीपासून भारताच्या स्वातंत्र्यासाठीचा संघर्ष केवळ पुरुषांच्या शौर्यानेच नव्हे तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या असलेल्या स्त्रियांच्या कणखर भूमिकेने देखील ओळखला जातो. ठीक आहे, भारतीय स्वातंत्र्य लढा जो आहे तो फक्त पुरुषांच्या शौर्यानेच नाही तर त्यांच्या खांद्याला खांद्या लावून उभ्या असलेल्या महिलांच्या कणखर भूमिकेने देखील तो ओळखला जातो. स्वातंत्र्याच्या दिशेने सुरू असलेला प्रवास असंख्य महिलांनी दृढ निश्चय, सहनशीलता आणि देशभक्ती दर्शवली या स्वातंत्र्याच्या प्रवासामध्ये. या महिलांनी जनसमुदायाला एकत्र आणण्यापासून ते अग्रगण्य मिरवणुकीपर्यंत, निदर्शन आयोजित करण्यापासून ते भूमिगत चळवळीमध्ये योगदान देण्यापर्यंतच्या भूमिका बजावलेल्या आहेत. तर तो टॉपिकच सुरू होताना ते इंट्रोडक्शन तिथे टाकलेले आहे. शेवटी शेवटी पुस्तकाच्या तिथे हे सगळे टॉपिक्स ऍड केलेले आहेत की मग महिलांची भूमिका काय राहिलेली आहे, परदेशी व्यक्तींची भूमिका काय राहिलेली आहे, भांडवलदार वर्गाची भूमिका काय राहिलेली आहे, संस्थानिकांची भूमिका काय राहिलेली आहे, हे सगळे टॉपिक्स तिथं शेवटी ऍड केलेले आहेत. ठीक आहे, त्यामुळे कुठल्याही भागावरती प्रश्न विचारला तरी तो लिहिता येऊ शकतो तो पुस्तक वाचल्यानंतर. इंट्रो असेल, मेन बॉडी, कन्क्लुजन, त्याच फॉर्मॅटमध्ये ते सगळं पुस्तक तिथं बनवलेलं आहे. ठीक आहे, या पद्धतीने इंट्रोडक्शन आपण करू शकतो. महिलांचं योगदान ते कसं महत्वाचं होतं त्याच्या संबंधित मुद्दा इथं टाकू शकतो. त्याच्यानंतर पुढे जाऊन मग मुख्य भागामध्ये आपल्याला काय नमूद करायचंय की आपल्याला प्रश्न काय विचारलाय, स्वातंत्र्य लढ्यातील महिलांच्या भूमिकेची चर्चा करा, महिलांची भूमिका त्याची चर्चा करा असं म्हणलेलं आहे. ठीक आहे, मग इथं आपण नाव देऊन नावं तिथं नमूद करून कंटेंट लिहिण्यापेक्षा चळवळी किंवा टप्पे कालावधी नमूद करून ते लिहिणं अपेक्षित आहे.
महिलांची नाव आपल्याला माहित असतात, कोणकोणत्या महिलांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान दिलेलं आहे, परंतु त्यांचं नाव लिहून कंटेंट लिहिण्यापेक्षा असा कालावधी किंवा ती चळवळ या पद्धतीने नमूद करून मग त्याच्यामध्ये एक्झाम्पल्स म्हणून आपल्याला तिथे नावं टाकायचे आहे. ठीक आहे, कंटेंट त्या पद्धतीने येणं अपेक्षित आहे. महिलांच्या भूमिका आणि योगदान ते मेन हेडिंग दिलं, पहिला पॉईंट त्याच्यामध्ये लिहिला गांधीवादी चळवळीतील सहभाग. गांधी कालावधीमध्ये जर बघितलं गांधी युगामध्ये, आता ह्याची सुरुवात तर तुम्ही 1857 पासून करू शकता, मेन बॉडीची सुरुवात 1857 पासून करू शकता, 1857 मध्ये. ठीक आहे, याच्या अगोदर आणखी एक मुद्दा ऍड करू शकता, याच्या पण मागं तुम्हाला जायचं असेल तर 150 करायचं असेल 150 वर्डसाठी तर शॉर्टमध्ये कॉम्प्रेस हा क्वेश्चन या पद्धतीने लिहू शकता. 250 साठी विचारला 250 वर्डसाठी तर मग तुम्ही 1857च्या उठावापासून सुरुवात करू शकता. 1857चा उठाव ती ब्रिटिश वसाहतवादाच्या विरोधातलीच भूमिका होती, स्वातंत्र्य लढ्याचाच एक तो मानला जातो वेगळ्या प्रकारे. ठीक आहे, तर 1857च्या उठावातली महिलांची भूमिका, मग झाशीच्या राणीचं, बेगम हजरत महल यासारखे एक्झाम्पल त्याच्यामध्ये टाकले, 1857चा उठाव. त्याच्यानंतर मग इकडं आलो, गांधीयुग सुरू होतं, त्या दरम्यान गांधीयुगामध्ये महिलांची भूमिका, मग असहकार चळवळ असेल, सविनय कायदेभंग असेल, क्विट इंडिया मुवमेंट असेल, यासारख्या गांधीवादी चळवळीमध्ये महिलांचा व्यापक सहभाग बघायला मिळालेला होता. खाली एक्झाम्पल्स टाकलेत, सरोजिनी नायडू, कमलादेवी चट्टोपाध्याय, कस्तुरबा गांधी यांनी नेतृत्व केलं, महिलांना एकत्रित आणलं या सत्याग्रहांमध्ये सामील होण्यासाठी. क्रांतिकारी चळवळीमधला सहभाग, हे झालं गांधीवादी चळवळीमधला सहभाग. क्रांतिकारी चळवळीचा सहभाग हा भाग विसरायचा नाही, निश्चितपणे तो भाग तिथं मेन्शन करायचा आहे. मग कल्पना दत्त असतील, प्रीतिलता वड्डेदार असतील, शांती घोष यांच्यासारखी नावं असतील, यासारख्या क्रांतिकारी महिलांनी चितगाव शस्त्रागार दरोड्यामध्ये तिथं सामील झालेलं होतं या दोघी, आणि याच्या व्यतिरिक्त मग शांती घोष यासारख्या व्यक्ती महिला यांनी सहभाग नोंदवलेला होता. स्वातंत्र्य लढ्यासाठीचीच ही भूमिका होती. त्यानंतर मॅडम भिकाजी कामा यांनी परदेशातून जी चळवळ, क्रांतिकारी चळवळ चालली होती त्यांचा उल्लेख केला. आझाद हिंद सेनेमध्ये जर आपण बघितलं तर जी महिलांची ब्रिगेड तिथं काम करत होती त्याचा उल्लेख करायचा आहे, आणि कॅप्टन लक्ष्मी सेहगल किंवा कॅप्टन लक्ष्मी स्वामीनाथन यांनी जे नेतृत्व केलं होतं त्याचे एक्झाम्पल त्याच्यामध्ये टाकलं. सामाजिक व राजकीय जागृती कशा पद्धतीने निर्माण केली तो मुद्दा टाकायचा. ॲनी बेझंट यांची होमरूल मुवमेंट, महिलांचा सहभाग स्वातंत्र्य लढ्यातल्या होमरूल चळवळीच्या माध्यमातून या राजकीय प्रक्रियेमध्ये सामील करून घेतलं. पंडिता रमाबाई, बेगम हजरत महल, सरला देवी यासारख्या व्यक्तींची तिथं नावं टाकली, महिलांची नावं टाकली. नेतृत्व आणि संघटनात्मक भूमिका, वेगवेगळ्या ज्या संघटना स्थापन करण्यात आल्या होत्या महिलांच्या बाजूने त्याचं नेतृत्व केलेल्या व्यक्ती, महिला व्यक्ती अरुणा असफ अली, विजयलक्ष्मी पंडित, सुचेता कृपलानी यांच्यासारखी नावं टाकली. दुर्गाबाई देशमुख. तळागाळातील व्यापक सहभाग ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागांमध्ये महिलांना त्यांच्या पारंपरिक भूमिकेतून या राष्ट्रीय लढ्यामध्ये सामील करण्यासाठी महिलांची मग महत्वाची भूमिका राहिलेली आहे. या पद्धतीने त्यांचं योगदान महिलांचं इथं नमूद केलं मेन बॉडीमध्ये. आणि मग निष्कर्ष, स्वातंत्र्य लढ्यात महिलांनी दिलेले योगदान महत्वपूर्ण होते, ज्यामुळे राष्ट्रीय आंदोलन व्यापक आणि समावेशक झाले किंवा बनले.
ज्यामुळे आंदोलन जे आहे ते व्यापक आणि समावेशक बनलं. त्यांच्या सक्रिय सहभागाशिवाय भारतीय स्वातंत्र्य लढा अपूर्ण राहिला असता. महिलांच्या सक्रिय सहभागाशिवाय भारतीय स्वातंत्र्य लढा अपूर्ण राहिला असता. ओके, त्याचा इम्पॉर्टन्स तिथे टाकण्याचा परत प्रयत्न केलेला आहे. या पद्धतीने प्रश्न हा आपल्याला सोडवणं अपेक्षित आहे. इथं हेडिंग या पद्धतीने द्यायचे आहेत, सब हेडिंग आपल्याला महिला स्वातंत्र्य सैनिकांची नावं हेडिंगला टाकून मग भाग नाही एक्सप्लेन करायचं, त्यांची नाव आपल्याला त्याच्यामध्ये एक्झाम्पल म्हणून ऍड करायचे आहेत. ठीक आहे, या पद्धतीने पुढचा प्रश्न पण याच धर्तीवरती फ्रेम केलेला आहे, तो पण भाग महत्वाचा आहे. याला घेऊन पण प्रश्न मागे UPSC ने विचारलेला आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये, भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये परकीयांच्या, परदेशी व्यक्तींच्या भूमिकेचे विश्लेषण करा. परदेशी व्यक्तींची पण भूमिका महत्वाची राहिली. कित्येक परदेशी व्यक्ती, परकीय व्यक्ती या भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये सामील झालेले होते, तर त्यांच्या भूमिकेचे विश्लेषण करा असा प्रश्न आहे. ठीक आहे, भारतीय स्वातंत्र्य लढा मुख्यतः भारतीयांच्या नेतृत्वाखाली झाला असला तरी अनेक परदेशी व्यक्तींनीही मानवी मूल्य, नैतिकता आणि विचारसरणीच्या प्रेरणेने या संघर्षात महत्वपूर्ण योगदान दिलं. ठीक आहे, मुख्यतः नेतृत्व भारतीयांनीच केलेलं होतं, परंतु परदेशी व्यक्तींचा सहभाग जो होता या वेगवेगळ्या गोष्टींच्या माध्यमातून त्यांनी देखील एक महत्वपूर्ण योगदान याच्यामध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, मग मुख्य भागामध्ये आपल्याला इथं मुख्य प्रमुख परदेशी व्यक्ती आणि त्यांचं योगदान या फॉर्मॅटमध्ये इथं आपण लिहू शकतो. या फॉर्मॅटमध्ये आपण इथं लिहू शकतो किंवा याला देखील तशा पद्धतीने पण करता येईल. हेडिंग दिला आणि खाली मेन्शन केलं तशा पद्धतीने देखील करता येईल. ठीक आहे, इथं मग ॲनी बेझंट होम रूल मुवमेंटचं एक्झाम्पल टाकलं, ॲलन ह्यूम काँग्रेसची स्थापना, कारण काँग्रेसने एक महत्वपूर्ण भूमिका बजावलेली आहे. एक संघटना, राष्ट्रीय पातळीची संघटना म्हणून त्याची एक खूप जास्त महत्वाची भूमिका राहिलेली आहे काँग्रेसची, त्यामुळे ॲलन ह्यूम यांचा उल्लेख केला. सिस्टर निवेदिता किंवा भगिनी निवेदिता म्हणून ज्या ओळखले जातात त्यांचं नाव टाकलं, त्यांची भूमिका नमूद केली. मॅडम भिकाजी कामा यांचा परत एकदा मुद्दा, त्या पण परदेशीच होत्या, परकीय व्यक्ती होत्या. सॅम्युअल स्टोक्स त्यांचं एक्झाम्पल टाकलं, चार्ल्स अँड्रूज यांचं टाकलं, मीरा बेन यांचं टाकलं, मार्गारेट कझिन्स यांचं टाकलं आणि वेरियर एल्विन यांचे टाकले. एक्झाम्पल्स यांचे टाकले आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन त्याच्या खाली नमूद केलं की परदेशी व्यक्तींनी कशी भूमिका घेतली होती या भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये. एक्झाम्पल्स टाकले आणि खाली नमूद केले. हा देखील कंटेंट पुस्तकामध्ये टाकलेला आहे. शेवटी परदेशी व्यक्तींची नावं या पद्धतीने त्याच्यामध्ये देखील नमूद करण्यात आलेले आहे. ठीक आहे, निष्कर्ष, कन्क्लुजन याचं कशा पद्धतीने करू शकतो? निष्कर्षामध्ये याच्या परदेशी व्यक्तींनी त्यांचा सक्रिय सहभाग, वैचारिक पाठिंबा व नैतिक समर्पणाद्वारे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात बहुमोल भर घातली. जरी हा संघर्ष प्रामुख्याने भारतीय असला तरी परदेशी व्यक्तींच्या योगदानामुळे स्वातंत्र्य लढ्याला जागतिक व्याप्ती, वैधता आणि गती मिळालेली होती. कारण यांनी या व्यक्ती ह्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती मग नंतर या स्वातंत्र्य लढ्याला घेऊन गेलेल्या होत्या. त्यांच्या भूमिकेच्या माध्यमातून याची व्याप्ती भारतीय स्वातंत्र्य लढ्याची आंतरराष्ट्रीय पातळीपर्यंत पसरलेली आपल्याला बघायला मिळते. तो मुद्दा इथं आपण नमूद करायचा आहे शेवटी कन्क्लुजनमध्ये. म्हणजे शेवटी कन्क्लुजनमध्ये तो मुद्दा आपण नमूद करायचा आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आपल्याला बघायचा आहे, महिलांबद्दल झाला, परदेशी व्यक्तींबद्दलचा झाला. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे एका व्यक्तीवरती, महत्वाच्या व्यक्तीवरती, ते आहेत पंडित जवाहरलाल नेहरू.
यांना घेऊन सेपरेटली प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. आतापर्यंत 13 ते 24 मध्ये विचारलेला नाही, परंतु हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, त्यामुळे ही महत्वाची गोष्ट आहे, महत्वाचा भाग आहे आपल्यासाठी. भारताचे संस्थापक राजकारणी, फाउंडिंग स्टेट्समन्स असं त्याला म्हटलं जातं. जवाहरलाल नेहरू हे एक महान व्यक्तिमत्व होते ज्यांचा वारसा राष्ट्रीय सीमा ओलांडून गेला. टिप्पणी करा. त्यांचं कॉन्ट्रीब्युशन भारतातलं पण नमूद करायचंय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरचं पण आपल्याला नमूद करायचंय. ठीक आहे, स्टेट्समन मग राजकीय भूमिका, प्रशासकीय भूमिका, त्याचं योगदान त्यांचं या दोन्ही क्षेत्रांमधलं ते आपल्याला नमूद करायचंय, ते आपल्याला नमूद करायचं आहे. ठीक आहे, याची इंट्रोडक्शन कशी करू शकतो? भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी स्वातंत्र्योत्तर भारताचा पाया रचण्यात अनेक प्रकारे योगदान दिले आहे, ज्याच्यामध्ये मग लोकशाही, समाजवाद, अलिप्तवाद, धर्मनिरपेक्षता आणि लोकशाहीचे संस्थात्मीकरण, इन्स्टिट्यूशनलायझेशन ऑफ डेमोक्रेसी ज्याला म्हणलं जातं, इत्यादी धोरणांद्वारे हे प्रतिबिंबित होतं. या बाबतीमध्ये जी त्यांनी धोरणं राबवलेली होती त्याच्या माध्यमातून ही गोष्ट इथं प्रतिबिंबित होती की ते किती महत्वाचे व्यक्ती होते स्वातंत्र्योत्तर भारताचा पाया रचण्यामध्ये. ठीक आहे, ते कॉन्ट्रीब्युशन तिथं टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग एक एक मुद्दा त्याच्यातलाच एक्सप्लेन करायचा. लोकशाहीचं संस्थात्मकीकरण म्हणजे एक्झॅक्टली काय, तर उद्दिष्टांचा ठराव, ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन, ज्याचं एक वेगळं महत्व राहिलेलं आहे इंडियन कॉन्स्टिट्यूशन मध्ये, त्याचा उल्लेख केला पहिल्यांदा. ठीक आहे, त्याच्यानंतर नेहरूवादी राजकारण पद्धतीचं स्वरूप, मग चर्चा, विचार विनिमय, डिस्कशन, त्याच्या माध्यमातून त्यांनी तोडगा काढत असायचे. एक मधला मार्ग, एक सुवर्णमध्य साधण्यासाठी ते ओळखले जात होते. कोणत्याही टोकाच्या भूमिका न घेता एक सुवर्णमध्य साधून ते विचार विनिमय करून, चर्चा करून निर्णय घेत असायचे. तळागाळातल्या लोकशाहीवरती देखील त्यांचा विश्वास होता. ग्रासरूट डेमोक्रेसीवरती देखील विश्वास ठेवणारे ते व्यक्ती होते. धर्मनिरपेक्षतेचा आदर्श, सेक्युलरिझम, ती एक महत्वाची गोष्ट राहिलेली आहे. आजही ती आपल्याला गाईड करते. कशामध्ये? या गोष्टीसाठी, विविधतेत एकता, युनिटी इन डायव्हर्सिटीसाठी ती तयार होण्यासाठी यानेच महत्वाची भूमिका बजावलेली आहे धर्मनिरपेक्षतेने. तो मुद्दा टाकला. लोकशाही, समाजवाद, नेहरूंनी तिथं भूमिका घेतली होती की भारताचे जे प्रॉब्लेम्स आहेत ब्रिटिश कालावधीच्या दरम्यान त्याच्यावरती सोल्युशन मला एकच दिसतंय, ते आहे समाजवाद, असं नेहरूंनी म्हणलेलं होतं. त्यामुळे समाजवादाच्या दिशेने त्यांनी महत्वाची भूमिका बजावलेली होती आणि ते आपल्यासाठी खूप महत्वपूर्ण एक योगदान ठरलेलं आहे. कारण समाजवाद, नियोजित अर्थव्यवस्था, त्या दृष्टिकोनातून त्यांनी अशी कल्पना केली होती की मग इथं जी गरिबी बघायला मिळते, बेरोजगारी बघायला मिळते, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये सोल्युशन तिथं काय असू शकतं, तर वेलफेअर, पीपल्स वेलफेअर. आणि ती याच्यातली एक सेंट्रल आयडिया होती. लोककल्याण ही एक याच्यातली सेंट्रल आयडिया आहे समाजवादामधले. समाजवादाचं तत्व काय सांगतं की सगळे जे इथले ओनरशिप आहे, इथला जो मालकी हक्क आहे उत्पादनाची साधनं, त्याचा जो मालकी हक्क आहे तो समुदायाकडे असायला पाहिजे, तो समाजाकडे असायला पाहिजे. मग समाजाच्या पश्चात तो सरकारकडे असणार आहे, लोकांनीच निवडून दिलेल्या सरकारकडे असणार आहे, ज्याच्या माध्यमातून लोक कल्याण साध्य करायचं आहे. त्याच्यासाठी त्यांनी मग समाजवादासाठी घेतलेली भूमिका महत्वाची आहे. मग आंतरराष्ट्रीय पातळीचा मुद्दा टाकला, अलिप्तवादी धोरण, नॉन अलाइनमेंट मुवमेंटचा मुद्दा टाकला, पंचशील धोरण टाका, पंचशील अग्रीमेंट टाका, यासारखे मुद्दे टाकू शकतो, ज्याच्या माध्यमातून ते आंतरराष्ट्रीय पातळीवरती पण फेमस झालेले होते. शांततेच्या बाजूने जी त्यांनी भूमिका घेतलेली होती तो मुद्दा आपण इथे नमूद करू शकतो, कारण प्रश्नामध्ये आपल्याला काय म्हणलंय, फाउंडिंग स्टेट्समन, संस्थापक एक राजकारणी होते, मग भारतातले मुद्दे टाकले, काँग्रेसचे कित्येक वेळा अध्यक्ष राहिले होते तो मुद्दा टाकला. त्याच्या पलीकडे जाऊन तिथं नमूद केलेलं आहे की त्यांची जी ख्याती होती, त्यांचं जे व्यक्तिमत्व होतं ते सीमांच्या पलीकडे देखील पोहोचलेलं होतं. आंतरराष्ट्रीय पातळीवर पण ती ओळखली जात होते. कशासाठी, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट होती ही त्यावेळी शीतयुद्धाच्या कालावधीमध्ये कोल्ड वॉरच्या दरम्यान ही जी त्यांनी नॉन अलाइनमेंटची भूमिका घेतली होती ती खूप महत्वाची ठरलेली होती. ठीक आहे, या पद्धतीने मग याचा निष्कर्ष, या सामाजिक आर्थिक राजकीय योगदानामुळे जवाहरलाल नेहरूंना आधुनिक भारताचे निर्माते म्हणता येईल. नेहरूंची दृष्टी आणि धोरणे आधुनिक भारताच्या विकास आणि प्रशासनाला आज देखील आकार देत आहेत, आज देखील मार्गदर्शन करत आहेत. या पद्धतीने त्याचं इम्पॉर्टन्स, दीर्घकालीन परिणाम त्याचा टाकण्याचा इथे निष्कर्षामध्ये आपल्याला प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर चौथा प्रश्न आहे सुभाष बाबूंबद्दलचा. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सुभाषचंद्र बोस यांनी बजावलेली भूमिकेची चर्चा करा. हे पण महत्वाची व्यक्ती आहेत, यांची पण एक वेगळी भूमिका राहिलेली आहे. यांना घेऊन 13 ते 24 मध्ये एकदा प्रश्न विचारलेला आहे, गांधी वर्सेस सुभाष बाबू, गांधींचा दृष्टिकोन आणि सुभाष बाबूंचा दृष्टिकोन स्वातंत्र्य लढ्याला घेऊन त्याच्यातला फरक स्पष्ट करा असा प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे हे व्यक्ती पण महत्वाचे आहेत आपल्यासाठी. ठीक आहे, इंट्रोडक्शन. नेताजी सुभाषचंद्र बोस हे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील प्रभावशाली व्यक्तिमत्व होते. त्यांच्या क्रांतिकारी दृष्टिकोन, नेतृत्व आणि धाडसी धोरणांनी भारतीय राष्ट्रीय चळवळीला एक नवीन वळण दिलं. आझाद हिंद सेना स्थापनेच्या आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून, ठीक आहे, त्याच्या नेतृत्वाच्या माध्यमातून भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाला नवीन त्यांनी गती दिलेली होती. ठीक आहे, याची स्थापना सुभाषबाबूंनी केली नव्हती, मोहन सिंग यांनी केली होती. ठीक आहे, त्याच्या नेतृत्वाच्या माध्यमातून भारताच्या स्वातंत्र्य संग्रामाला त्यांनी एक नवीन वेगळी गती प्राप्त करून दिलेली होती. ठीक आहे, मुख्य भागामध्ये आक्रमक राष्ट्रवादाला चालना, प्रमुख त्यांची भूमिका पहिल्यांदा तिथे नमूद करून मग पुढचे मुद्दे लिहायला सुरुवात करायचं आहे. गांधीवादी अहिंसा आणि घटनात्मक मार्गाच्या विपरीत किंवा त्याच्या तुलनेमध्ये यांची भूमिका जास्त आक्रमक होती, तो मुद्दा नमूद केला. आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, आपल्याला प्रश्न विचारला यांनी बजावलेल्या भूमिकेची चर्चा करा. ही त्यांची भूमिका होती की आक्रमक पद्धतीने या ब्रिटिश वसाहतवादाचा संघर्ष करायला पाहिजे.
त्याच्या नेतृत्वाने तरुण पिढी क्रांतिकारकांना एक नवीन दिशा मिळालेली होती. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधली भूमिका पण नमूद केली. 2 वेळा अध्यक्ष राहिलेले होते. त्याच्यानंतर फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती, तो मुद्दा टाकला. त्याच्यानंतर INAचं नेतृत्व केलं होतं, तो मुद्दा टाकला. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी या आक्रमक भूमिकेमधून जे काही घोषणा दिलेल्या होत्या, लोकांना प्रोत्साहित करण्याचा प्रयत्न केला होता, त्याचा उल्लेख केला. जय हिंद नावाची घोषणा ती त्यांनीच दिली होती जर्मनीमधून. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा, ही पण घोषणा त्यांनी दिली होती. त्यासोबतच वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन तिथून समर्थन मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता, लोकांना एकत्रित करण्याचा प्रयत्न केलेला होता, त्याचा मुद्दा इथं टाकला. आंतरराष्ट्रीय पातळीवरती वेगळ्या देशांनी, जपानसारख्या देशांनी रिकग्निशन दिलेलं होतं या INA, त्याच्याशी संबंधित मुद्दा टाकला. आंतरराष्ट्रीय पातळीवरती दबाव त्यांनी निर्माण केलेला होता. आणि INA trials जे चाललेले होते, INAचे खटले, त्याच्यामुळं भारतामध्ये मग आणखी जास्त ही राष्ट्रीय चळवळ जी आहे ती शेवटच्या टप्प्यामध्ये आक्रमक बनली होती, तिची तीव्रता वाढलेली होती. मग त्याच्या प्रेरणेने भारतीय सैनिकांनी जे बंड पुकारलं होतं, जसं की रॉयल इंडियन नेव्हीचं बंड, त्याचा उल्लेख केला. त्याच्या माध्यमातून जो आहे तो स्वातंत्र्य लढा जो आहे तो सुकर बनलेला होता. या पद्धतीने त्यांचं कॉन्ट्रीब्युशन तिथे नमूद केलं. ठीक आहे. मग याचा निष्कर्ष, सुभाषचंद्र बोस यांनी जहाल राष्ट्रवाद किंवा आक्रमक राष्ट्रवाद असं म्हणू शकतो. संघटन कौशल्य व आंतरराष्ट्रीय मुत्सद्देगिरीच्या माध्यमातून भारतीय स्वातंत्र्य लढ्यात निर्णायक भूमिका बजावली. त्यांच्या योगदानामुळेच भारतीय राष्ट्रीय आंदोलनाला जागतिक पातळीवरती पाठिंबा मिळाला आणि स्वातंत्र्याचा मार्ग सुकर झाला. त्यांच्या योगदानामुळे INA trials नंतर इथं मग भारतामध्ये ब्रिटिशांना ही सत्ता टिकून ठेवणं खूप अवघड झालेलं होतं. एक त्याचं वेगळं योगदान राहिलेलं आहे. आणि ही INA एका वेगळ्या पातळीवरती घेऊन जाण्याचे श्रेय कोणाला दिलं जातं तर ते सुभाष बाबूंना दिलं जातं. जरी त्यांनी त्याची स्थापना केली नसली तरी त्याला एका वेगळ्या पातळीवरती घेऊन जाण्याचं श्रेय दिलं जातं सुभाष बाबूंना. ठीक आहे. तर तो मुद्दा तिथे नमूद केला. आणि मग लास्ट क्वेश्चन आजच्या या टॉपिक्स वरती असलेला लास्ट क्वेश्चन आहे तो आहे गांधींबद्दलचा. ठीक आहे. गांधींचा आफ्रिकेतला अनुभव, त्याचा भारतातल्या त्यांच्या राजकीय पद्धतीवरती परिणाम कसा झाला एक्झॅक्टली, त्याच्याबद्दल आपण इथं मुद्दा तो नमूद केलाय. गांधींचा आफ्रिकेतला अनुभव, त्याचा भारतातल्या या सत्याग्रहांवरती कसा परिणाम झाला तो मुद्दा आपण इथे नमूद केलाय. त्याच्यावरती आधारित आपण प्रश्न फ्रेम केला. ठीक आहे. महात्मा गांधींच्या दक्षिण आफ्रिकेतील अनुभवांचा भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील त्यांच्या नंतरच्या भूमिकेवर कसा परिणाम झाला यावर चर्चा करा. या अनुभवांचा त्यांच्या राजकीय एकत्रीकरणाच्या पद्धतींवर कसा परिणाम झाला. एकतर मुद्दे काय आहेत त्याच्यामध्ये महत्वाचे, दक्षिण आफ्रिकेतला अनुभव त्यांचा. ठीक आहे. तिथं त्यांना काय काय एक्सपिरियन्स आले ते पहिल्यांदा आपल्याला नमूद करायचे मेन बॉडीमध्ये. ठीक आहे. दुसरा भाग, नंतरच्या भूमिकेवर कसा परिणाम झाला, काय परिणाम झाला तिथल्या एक्सपेरिमेंटचा, तिथल्या प्रयोगांचा. आणि तिसरा पार्ट आहे भारतातल्या राजकीय एकत्रीकरणाच्या पद्धतींवर एक्झॅक्टली कसा परिणाम झाला होता, तो मुद्दा तिसरा पार्ट आपल्या मेन बॉडीमधला आहे. ठीक आहे. या पद्धतीने या तीन पार्ट्सला घेऊन आपल्याला मुद्दे मेन बॉडीमध्ये नमूद करावे लागतील.
पहिला मुद्दा प्रस्तावना, त्याची परिचय, याचा इंट्रोडक्शन कशी करू शकतो आपण, तर महात्मा गांधींचे दक्षिण आफ्रिकेतील अनुभव, मग कालावधी नमूद केले तर 1893 ते 1914 पर्यंत आफ्रिकेत राहिलेले होते. त्यांच्या पुढील राजकीय नेतृत्वासाठी अत्यंत महत्वपूर्ण ठरले. त्या ठिकाणी मिळालेल्या अनुभवांमुळेच सत्याग्रह असेल, अहिंसा असेल, नैतिक नेतृत्व असेल, जनसंघटन असेल, या त्यांच्या पुढील राजकीय कार्यपद्धती विकसित झाल्या, ज्यांचा भारतीय स्वातंत्र्य लढ्यावर खोलवर परिणाम झाला. ठीक आहे, आफ्रिकेतला कालावधी नमूद केलाय, तिथून त्या अनुभवातून मिळालेल्या गोष्टी त्या कशा महत्वाच्या ठरल्या तो भाग जस्ट इंट्रोड्यूस करून दिलाय इंट्रोडक्शन मध्ये. आणि मग मेन बॉडीमध्ये आपल्याला तेच डिटेलमध्ये लिहायचं आहे, मेन बॉडीमध्ये आपल्याला तेच डिटेलमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे, दक्षिण आफ्रिकेतील अनुभवांचा गांधीजींवर प्रभाव कशा पद्धतीने पडला, तर सत्याग्रहाची संकल्पनाच तिथे विकसित झाली होती. पॅसिव्ह रेजिस्टन्स, निष्क्रिय प्रतिकार ज्याला म्हणलं जातं, पॅसिव्ह रेजिस्टन्सची पद्धत, सत्याग्रहाचा पहिला प्रयोग तिकडच झालेला होता आफ्रिकेमध्येच. त्याच्यातून गांधींना जे एक्सपिरियन्स आले ते गांधींनी मग इकडे वापरले होते नंतर. अहिंसात्मक प्रतिकाराची प्रेरणा, पॅसिव्ह रेजिस्टन्स, निष्क्रिय प्रतिकार ज्याला म्हणलं जातं, तर तिथं त्या पद्धतीने त्यांनी त्याचे प्रयोग केलेले होते. तिथं आफ्रिकेमध्ये वेगवेगळे समुदाय त्यांना एकत्रित आणलेलं होतं. त्यावेळी त्यांना लक्षात आलेलं होतं की ज्यावेळी समान काहीतरी कारण असतं, समान काहीतरी उद्दिष्ट असतं, त्यावेळी लोक त्यांचे जात, धर्म, पंथ, इतर जे काही फरक आहेत, इतर जे काही वेगळ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या सोडून एकत्रित येण्यासाठी तयार होतात. मग त्यांनी त्या ठिकाणी काय केलेलं होतं, दक्षिण आफ्रिकेमध्ये कम्युनिटी लिव्हिंगचे एक्सपेरिमेंट केलेले होते, सामुदायिक एकत्रित राहण्याचे प्रयोग केले होते. त्यांनी ऑब्झर्वेशन केलं होतं की लोक एकत्रित कशा पद्धतीने राहू शकतात. मग समान उद्दिष्ट असेल तर सगळ्या बाकीच्या गोष्टी सोडून, डिफरन्सेस एकमेकांमधले मतमतांतर सोडून लोक एकत्रित येतात, यासारखे अनुभव त्यांना तिथंच आलेले होते. मग हे व्यापक एकजूट निर्माण करण्यासाठी या अनुभवांचा उपयोग झाला होता. भारतामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक का तयार व्हायचे त्यांच्या मागे जायला, कारण त्यांनी ऑलरेडी त्याच्या बाबतीमध्ये ऑब्झर्वेशन केलं होतं, एक्सपेरिमेंट केले होते तिकडं आफ्रिकेमध्ये, त्याचा त्यांना फायदा झाला इथं व्यापक एक एकजूट तयार करण्यासाठी. म्हणून तो मुद्दा तिथं नमूद करायचा आहे. ओके, नैतिक नेतृत्व, आफ्रिकेमध्ये जे काही त्यांनी अन्यायाच्या विरोधामध्ये संघर्ष सुरू केला होता त्याच्यातून त्यांना त्याचं महत्व आणखी जास्त स्पष्ट झालेलं होतं. मग भारतातल्या चळवळीमध्ये पण त्यांनी तो त्या गोष्टीचा, नैतिक नेतृत्वाचा वापर इथं केलेलाच होता. स्वावलंबन असेल, एकतेचा आग्रह असेल, यासारख्या गोष्टी त्याच्यावरती त्यांनी भर दिलेला होता. संघटनात्मक आणि जन आंदोलनाचा अनुभव तिकडे संघटना ज्या स्थापन केला होता नेटल इंडियन काँग्रेस सारख्या, त्याच्या माध्यमातून त्यांनी लोकांना एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला होता. तशाच मग इथे येऊन पण त्यांनी प्रयोग केलेले होते, इथे येऊन पण त्यांनी आश्रम स्थापन केले होते, जसे आफ्रिकेत तिकडे स्थापन केलेले होते तसे इथे येऊन पण त्यांनी फार्म आश्रम स्थापन केलेले होते. इथे देखील लोकांना एकत्रित आणण्यासाठी म्हणून असे काही त्यांनी प्रयोग तिथे केलेले होते, ज्याचा पहिला वापर तिकडे आफ्रिकेत झाला होता. आफ्रिकेमध्ये सगळे हे एक्सपेरिमेंट त्यांना एक्सपिरियन्स आलेले होते. आणि मग भारतीय राजकीय पद्धतींवरती, कार्यपद्धतींवरती कसा परिणाम झाला, तर मग चंपारणमध्ये हे सविनय कायदेभंग चळवळीची ही सत्याग्रहाची पद्धत पहिल्यांदा वापरली होती. असहकार चळवळीमध्ये बहिष्कार, शांततापूर्ण कायदेशीर मार्गाने आंदोलनाची प्रक्रिया ती वापरलेली होती. दांडी यात्रा, आफ्रिकेतली जी यशस्वी धोरणं होती त्यांची, की कायदा मोडायचा आहे, सविनय कायदेभंग यासारख्या गोष्टी इथे येऊन त्यांनी मग त्या मोठ्या प्रमाणामध्ये लार्ज स्केलवरती जे आहे त्या राबवण्याचा प्रयत्न केलेला होता. ठीक आहे, तर या पद्धतीने हा क्वेश्चन आपल्याला अटेम्प्ट करायचा आहे. आणि मग याचा निष्कर्ष, याचं कन्क्लुजन कशा पद्धतीने करू शकतो आपण? दक्षिण आफ्रिकेतील गांधींच्या अनुभवांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील त्यांच्या पुढील नेतृत्वाची वैचारिक व कार्यपद्धती त्याचा पाया तयार केला. तेथे विकसित झालेल्या सत्याग्रह आणि जनसंघटनाच्या तत्वांनी गांधीजींच्या पुढील राजकीय धोरणांना आकार दिला, ज्यामुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला एक निर्णायक दिशा प्राप्त झाली किंवा दिशा मिळाली. ठीक आहे, या पद्धतीने याचं कन्क्लुजन आपण करू शकतो. लक्षात आलेत मुद्दे? या पद्धतीने हे स्वातंत्र्याचा जो कालावधी आहे 1947 पर्यंतचा, स्वातंत्र्य मिळण्यापर्यंतचा, तर तिथपर्यंतचे क्वेश्चन्स हे सगळे आपण कव्हर केलेले आहेत. आता नेक्स्ट सेशनमध्ये स्वातंत्र्योत्तर भारतावरती प्रश्न असतील. शेवटचं सेशन राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये स्वातंत्र्योत्तर पोस्ट इंडिपेंडन्स इंडियावरती प्रश्न असतील 4, आणि एक पाचवा प्रश्न असेल स्पेसिफिकली संयुक्त महाराष्ट्र चळवळीवरती. संयुक्त महाराष्ट्र चळवळीवरती प्रश्न तर नाहीच, तो फ्रेम केलेला आहे स्पेशली त्या अँगलने, MPSC विचारेल त्या अँगलने. ठीक आहे, त्याच्यावरती आधी तर प्रश्न विचारलेला नाही, त्यामुळे आपल्याला त्याला आयडिया नाही त्याच्याबद्दल की कसा प्रश्न विचारू शकतात, आयडिया नाहीये. त्यामुळे तो विदाऊट एनी बॅकग्राऊंड, तसं कुठलंही बॅकग्राऊंड आपल्याकडे नसताना तो आपण क्वेश्चन फ्रेम केलेला आहे की काय एक पॉसिबिलिटी असू शकते संयुक्त महाराष्ट्र चळवळीला घेऊन प्रश्नाची. त्या अँगलने आपण बरेच तुम्हाला मी प्रश्न सांगेन नेक्स्ट सेशनमध्ये संयुक्त महाराष्ट्र चळवळीला घेऊन, परंतु एकच प्रश्न आपण तिथं नेक्स्ट सेशनमध्ये त्याच्याबद्दलचा कव्हर करणार आहे आणि बाकी 4 प्रश्न असतील ते स्वातंत्र्योत्तर भारताबद्दलचे असतील. ठीक आहे, लास्ट सेशन असेल पुढचं, भेटूयात त्या सेशनमध्ये. धन्यवाद.